advait आणि कलाच्या नात्यात येणार दुरावा, नैनाने रचला नवीन डाव, आबा झाले अस्वस्थ. lakshmichya pavlani ही मालिका सध्या एका रंजक वळणावर सुरू आहे. घरातलं वात्सल्य टिकून राहण्यासाठी आबांनी advait आणि कलाला काही रीती करायला सांगितलं आहे आणि या रीतीप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या प्रकाशात दुधाचं पातेले ठेवून त्यामध्ये advait आणि कलाला एकमेकांचा चेहरा पाहायचा आहे. मात्र नैनाने त्याच दुधाच्या पातेल्यामध्ये लिंबाचा रस टाकून दूध खराब करण्याचा डाव मांडला होता. कुटुंबाने जेव्हा पातेल्यातलं दूध खराब झालेलं बघताच नैना कांगावा करून घराण्याचा श्राप सत्य होतोय असं आबांना सांगते. यावर आबा देखील थोडे अस्वस्थ झाले आहे. तर नैनामुळे advait आणि kla या दोघांच्या नात्यामध्ये येईल का दुरावा? advait आपला कुटुंब आणि संसार कसा सावरेल हे जाणून घेण्यासाठी lakshmichya pavlani ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेटसाठी Tellychakkarला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.